सादर करत आहोत एक पथनाट्य. सगळ्यांनी इथे या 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 या. आज आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत एक पथनाट्य. या सर्वांनी या. आज राजगड ज्ञानपीठ कॉलेज ऑफ फार्मसीचे सर्व स्टुडंट तुमच्या समोर घेऊन आलेले आहेत एक पथनाट्य. या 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 सर्व.
काही मुलं मुलींच्या अंगावर ऍसिड फेकतात. हा केवळ गुन्हा नाही तर समाजाला लागलेला काळीमा आहे. मुलगी ही नाजूक फुलासारखी असते. तिचे रक्षण करणे ही समाजाची देणगी आहे.
आता पाहूयात नव्या युवतीची कहाणी.
असाइनमेंट झाली का ग?
भावा, वहिनी आली बघ, वहिनी.
मला तू आवडत नाही. तुला मी सांगितलं ना, मला तुझ्यात काही इंटरेस्ट नाहीये. तू माझं पाठलाग करू नकोस आणि माझा विचार करणं सोडून दे. जाऊ दे मला. तेच तेच चालू असणार. ठीक आहे, चला जाऊ दे, जाते मी.
बाबा, आपल्या समाजामध्ये काय इज्जत वगैरे आहे का नाही?
मी तुला सांगितलं ना की मला तू आवडत नाहीस म्हणून, तरी सारखं मागं मागं काय येतो तू? वाचवा वाचवा वाचवा, कुणीतरी मला वाचवा वाचवा.
आता आपण पाहिले
करणार आहोत.
नमस्कार मंडळी, तर आम्ही तुमच्या समोर घेऊन आलो आहोत एक संदेश, आरोग्य, महिला सुरक्षा आणि समाजात होणाऱ्या चुकीच्या गोष्टीवर जागरूकता. ही शिदोरी, विज्ञानाच्या कष्टातून उजळते नवी ज्योत सारी, विज्ञानाच्या कष्टातून उजळते नवी ज्योत सारी. प्रत्येक गोळीत दडलेले ज्ञान, प्रत्येक गोळीत दडलेले ज्ञान, प्रत्येक सिरपात सेवा, प्रत्येक गोळीत दडलेले ज्ञान, प्रत्येक सिरपात सेवा. आरोग्याचे रक्षण करणे हाच फार्मसीचा मेवा, हाच फार्मसीचा मेवा.
फार्मसीला ऍडमिशन घ्यायचं आहे.
काय येतं फार्मसी? यापेक्षा इंजिनिअरिंग कर, मेडिकल कर. काय ठेवलंय काय त्या फार्मसीमध्ये?
फार्मसीमध्ये ना माझा खूप इंटरेस्ट आहे. फार्मसीमध्ये ना आपल्याला वैज्ञानिक होता येतं, नवीन जुन्या रोगांवरती आपल्याला औषधं तयार करता येतात, म्हणून मला फार्मसीला ऍडमिशन घ्यायचं आहे. जसे की आता आलेला आपला हा कोरोना, त्यावरती जी झालेली लस आहे, त्यानंतर जुन्या रोगांमध्ये गोवर, पोलिओ यांसारख्या रोगांवरती पण कोरोना लस निर्माण केलेली आहे. त्यामुळे मला फार्मसीला ऍडमिशन घ्यायचं आहे.
बरं, जा घे ऍडमिशन फार्मसीला.
7 दिवसाची.
अरे बाळा, तुला तर खूपच खोकला येतोय. थांब, मी तुला औषध देते. हे तर मागच्या महिन्यातलं कफ सिरप आहे. आपण एक्सपायरी चेक करूया, देऊया का?
अगं सुनबाई, काय चाललंय तुझं हे? त्या लेकराला बरं वाटेना झालंय, तुझं कसलं ते एक्सपायरी बिस्पायरी लावल्यास? टाक देऊन पोराला औषध ते.
अरे थांबा थांबा, ही बॉटल तर आपण अगोदरच उघडली होती ना? मग इतके दिवस ठेवलेलं हे सिरप बाळासाठी धोकादायक ठरू शकते.
अगदी बरोबर. एक्सपायरी जरी 2 वर्षांची असली तरी ते सिरप उघडल्यानंतर 8 ते 10 दिवसात संपवलं गेलं पाहिजे, नाहीतर त्यात जंतू निर्माण होतात व ते बाळाच्या आरोग्यास हानिकारक ठरू शकतो.
म्हणजे आता हे वापरायचंच नाही?
नाही, उघडलं की संपवा, नाही तर फेकून द्या. मुलांच्या आरोग्याशी खेळू नका. मुलांची औषधांची एक्सपायरी पहा नक्की. मुलांचं आरोग्य आपली जबाबदारी.
विषयी जागरूकता.
आज आपण बघणार आहोत एक सत्यकथा, अँटीबायोटिक्सचा अतिरेक आणि त्यामुळे होणाऱ्या चुकीच्या गोष्टींवर एक जागरूकता.
अरे राम्या, आजारी आहेस का तू?
हो श्यामे, जरा बरं वाटत नाही, सर्दी खोकला झालाय.
अरे मग तू डॉक्टरांकडे गेलतास का?
नाही, बघ, हे जुने अँटीबायोटिक्स घ्या घेतलेल्या.
अरे राम्या, हे काय चाललंय तुझं? अँटीबायोटिक्स आहे का नाही? डॉक्टरांनी सांगितले त्यावेळी घ्यायचे असते.
अरे
अँटीबायोटिकचा वापर असा कधीही नसतो करायचा.
आता बरं नाही वाटत, काय करायचं आता?
अरे मग ऐक ना, आपण डॉक्टरांकडे एकदा जाऊया तर.
काय होत आहे तुम्हाला?
मला सर्दी आणि खोकला झालाय.
कधीपासून?
एक 2-3 दिवस झाले.
कोणत्या गोळ्या औषधं घेतल्या आहेत?
या जुन्या अँटीबायोटिक्स आहेत, या घेतलेल्या.
बघू. अँटीबायोटिक्स फक्त बॅक्टेरियावर काम करतात. सर्दी खोकला हा बहुतांश वेळा व्हायरसमुळे होतो. चुकीच्या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्या शरीरातील जीवाणू हे अधिक शक्तिशाली होतात व आपल्याला आजारावर हवा असलेला परिणाम आपल्याला जाणवत नाही.
म्हणजे मी माझ्या शरीरातील शत्रूला अजून ताकदवान करतोय का?
हो, अगदी बरोबर. म्हणूनच सांगते, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधं घेऊ नका. मी ज्या गोळ्या देत आहे त्या तुम्ही सुरू करा.
ठीक आहे.
My words antibiotic. I am the pharmacist.
My smile is analgesic.
I am the pharmacist.
My touch is anti-inflammatory.
I am the pharmacist.
My presence is antiseptic.
I am the pharmacist.
My feelings are antipyretic.
Yes, we are pharmacist. Yes, we are pharmacist. आरोग्याचा साथीदार
तुमचा आधार.
आरोग्याचा साथीदार.
फार्मसी तुमचा आधार.
Happy pharmacist day.